काल किती वेळ पाहिजे का बरं आले नाही
हा का आले मी होतो
कामात होते मी
मला सांगा बापरे मग
का तुला अरे प्रेम मा बोलतो पाच पन्नास रुपया जर उतरले तर आपला फायदा आहे अरे काल तू मुनीनी मनीसन साधा राग मा तू का
हा. हा. साधा राग मग होता का भाऊ
अरे साधा संता मा तू का
अरे तू उन्ही म्हणून साधा संताप होतात का त्या या नुसते आलाय रांचा
हा? काय झालं तू नाही तू
आपलं काय लिहिलं होतं? या नुसते आलाय रांचा जोर जोर वा या नुसता दोघी दोघी आता सरी
तुला बरोबर आहे पण तू ना हात थोडा वर आहे कर
म्हणा तेवढा घेणं हो
रे या शिरास आहे तिले म्हणा दोन्ही असं जोरी जोरदार माता इथं झालाय राहतात
हे नुसता जोर जोर आलाय रांचा हे नुसत्या चिरकांड्या चिरकांड्या आता
हा कसा रे दही दुनिया हा तिल म्हणा शिताळा इकडे तिकडे उडालतात
लय दूध ना हे नुसत्या उडा रांतात चितडा एवढंच नाही बाई दोन चार चितडा म्हणा तोंड मध्ये काय
तू तोड मग कसा शिताळा घेता
हा, तुम्ही आलाय राहतात मी देखील राहतो ना ए बाई माल काय
तिल म्हणा माल काय
दूध सत्तर रुपये लिटर कधी घेतला होता का त्यांना लहानशी मोठी झाली
दुधाचा भाव कधी विकला होता का अरे घेताना आमचा जमाना गेला हा, हा, काय लांबची मोठी झाली होतो अभय थोडं खाली उतरा अभय थोडं खाली उतरा बाई मी तुमच्या पाया पडत खाली उतरा बाई थोडं पुढे सरका मी तुमनी दाढी धरत
नाही उतरणार नाही उतरणार नाही उतरणार
हा, थोडा वर कर अरे दाढी तिने सोडीन साला इचुकाटा मात घालाय ना हा दात चाई घेता काय भाऊ
मना तेवढाच येणार भो येतो काटा मा बापरे हो. अभय थोडं खाली उतरा अभय थोडं खाली उतरा तुम्ही उतरत नाही अजिबात नाही आम्ही पण चढत नाही हो.
नाही उतरणार नाही उतरणार नाही. नाही.
भाऊ काय सांगा अरे तीन म्हणा सत्तर गायले शंभर ले अरे शंभर गायले दोनशे ले दोनशे सोड तीन म्हणा तीनशे ले तीनशे
सत्तर रुपये शंभर ले. दोनशे ले. हा. बापरे पाच देवा पाच सध्या तीनशे रुपये रेट चालू आहे
बरं तीन ना भाऊ तीन ना भाऊ म्हणते बरोबर माहिती आहे.
तीन आहे ना मग मग
तीनशे रुपये लिटर प्रमाणे दूध नेसून पण दूध मा पाणी नाही शितोडा बी नको पाहिजे म्हणा
हा. बापरे काल ती केवढं पाणी सोडलं होतं हो तिनं
आज मारले म्हणा तीन चेक करी सर डिग्री आलेले का
मग? काय करतोस हो त्या डिग्रीले ऍसिड टाकी देतस कालून बोटणी वरतस का ती मध्ये लागत ते
मग तिना माल चेक करा ना कसा
चाटी सण
तिना माल चाटीन कोण
हा मी
रमेश तुम्ही तिना माल चाटा बायचाच माल खराब अस ना तुला तोंडणी पुरी चव बिगडी जाईल रे
औ. आ आ बापरे मी अक्का तोंड फसाय देसो बाकी चाटसू
साठ हो.
हा. ए बाई इकडे माठ खाली उतार दोघी पाय बाजूला कर वा काय गोलगेटिंग मटका भाऊ एवढं हा मटका एवढं रास मटक्यात तोंड एवढं रास आणि काटाचे बारीक रास फडक बाजूला करा
ठेवला केले केला.
काय फडक्याचा आवाज आला?